मालेगाव तालुक्यातील पूर्वेला असलेला भाग म्हणजे पूर्व माळ माथा परिसर, देवगड सह आजूबाजूला येणारे सगळे गाव म्हणजे कळवाडी मंडळात येणारी जी काही गावं आहेत, या गावांमध्ये मागच्या महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला. या पावसाने सगळ्याच नदी नाल्यांना पूर आले. काही गावांचे तर संपर्क देखील तुटले होते. असं असताना संपूर्ण गावातील कापूस, मका, मूग, उडीद, कांदा असे सगळ्याच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मागच्या काही महिन्यात जवळजवळ पंधरा ते वीस दिवस सतत पाऊस चालू होता. काही शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे तर काहींनी काढलेला नाही. ज्यांनी काढला त्यात काहींनी तक्रार केल्या आहेत, काहींच्या दाखलच झाल्या नाहीत. काही शेतकऱ्यांची नावे सर्वेसाठी आली तर काहींची आलीच नाहीत. या संपूर्ण कळवाडी मंडळात पाऊस झाला तर नुकसान सगळ्यांचेच होणार, म्हणजे सगळ्यांना नुकसान भरपाई मिळायला हवी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र इतके दिवस उलटून गेली तरी या भागाचा या भागात शेती पिकांचे जे नुकसान झाले आहे याचा ना कोणी पाहणी दौरा केला ना शासनाकडून कोणी मदतीला आले. जर शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तर याची माहिती स्थानिक प्रशासनाच्या प्रतिनिधींनी शासनाला दिली नसेल का, हा देखील प्रश्न आहे. जर दिली असेल तर प्रशासनाने याची दखल का घेतली नाही हाही प्रश्न आहे. प्रशासनाकडे उपलब्ध पावसाच्या आकडेवारीवरून असं सगळं पाहावयास मिळत आहे की जणू काही या भागात पाऊसच झालेला नाही. कृषी विभागाकडून मिळालेल्या आकडेवारीवरून चौदा ऑगस्टला बत्तीस मिलीमीटर, वीस ऑगस्टला एकसष्ट पॉईंट तीन मिलीमीटर तर तेवीस ऑगस्टला पस्तीस मिलीमीटर एवढाच पाऊस झाला असल्याचं दाखवत आहे. म्हणजे या भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन देखील याची नोंद मात्र कमी दाखवली जात असल्याचं बोललं जात आहे. शेतकऱ्यांचे कापूस, कांदा, मका या पिकांचे पूर्ण नुकसान झाले असून शासनाने त्याची दखल घ्यावी आणि या भागातील शेतपिकांचे झालेल्या नुकसानाची पंचनामे करून तात्काळ मदत करावी अशी मागणी देवगड सह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.